तर आज आपण बनवूया Sakroli. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. सर्वप्रथम मी गरम पाण्यामध्ये गूळ टाकला आणि गूळ व्यवस्थित वितळून घेतला. गूळ वितळून झाल्यानंतर या गुळाच्या पाण्याला चाळणीमध्ये गाळून घेतलं आणि थंड करायला ठेवून दिले. गुळाचे पाणी थंड झाल्यावर त्यामध्ये मैदा आणि तांदळाचं पीठ ॲड करून घेतलं आणि मग मी त्यामध्ये मीठ आणि वेलची पावडरसुद्धा ॲड केली. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतले आणि अशा प्रकारे हे बॅटर तयार करून घेतलं. हे बॅटर जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. मग मी तव्यामध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्यावर मी हे बॅटर अशा प्रकारे तव्यामध्ये सोडले आणि दोन्ही साईडने डीप फ्राय करून घेतले हे अशा प्रकारे. पहा माझ्या साकरोळ्या किती छान झाल्या आहेत. चला तर या मग तुम्ही पण खायला आणि हो, तुम्हाला पण आवडतात की नाही ते मला नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता पटापट सबस्क्राईब करा. Bye bye.